गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आता मी चालली आहे चहा प्यायला. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया.
मी इथे खोबरं किसते आणि समोर बघा हे मेंबर कशाची वाट बघतायत, खोबरं देते का म्हणून. हो ना, बिलकुल ऐकत नाहीत. खोबऱ्यासाठी तिघं पण बसलेत. आता बघा यांना खोबरं देते मी. ह्याला ह्या एकट्याला वेगळं पाहिजे खोबरं, सेपरेट माणूस. बघितलं, हे लोक शेअरिंग केअरिंग करतात पण हे एकटंच.
आज आपण करणार आहोत आमल्याचो रोस. येस, तर हे एक कैरी घेतली आहे मी, हिला तासणार आहे आणि ह्याचे तुकडे करणार आहे आणि त्यानंतर मग ह्याला गूळ आणि मीठ लावून ठेवणार आहे आणि त्याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगते. एक कैरी मी अशा प्रकारे कापली आहे, तासून याची सालं ही काढलेली आहेत. आता आपण यात आहे ना मीठ घालूया, त्याचबरोबर गूळ घालायचं आहे. तर हे आहे ना आता एकजीव करून असंच ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. बस.
हा एका नारळाचा किस पाडला आहे मी. त्याचबरोबर दहा ते बारा बेडगी मिरच्या आहेत ज्या मी भिजत घातलेल्या अगोदर. त्याचबरोबर एक चमचा धणे आहे. आता हे सर्व एकजीव करून आपल्याला थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार आहे. आता आपण इथे टोपामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला मोहरी आणि हिंग घालायचं आहे. तर मोहरी आणि हिंग छान तडतडलं पाहिजे. इथे मी गूळ आणि मीठ लावलेली कैरी घालत आहे आणि हे एकजीव करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्यात थोडं पाणी घालायचं आहे जेणेकरून गूळ वितळायला पाहिजे आणि त्याचबरोबर कैरी थोडी मऊ व्हायला पाहिजे. कैरी थोडी मऊ झालेली आहे. आता आपण यात हे वाटलेलं वाटण घालणार आहोत. बरं, त्याच वाटणात थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे मिक्सरमध्ये थोडंसं मिक्स करून टोपामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे. बरं, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही थिक ठेवू शकता, पातळ करू शकता, तर मी माझ्या हिशोबाने केले. आता हे सर्व एकजीव करून चवीनुसार मीठ घालायचं आहे. बरं, मीठ बेताने घाला कारण की ऑलरेडी आपण मीठ कैरीला लावलेलं होतं त्यामुळे. इथे आपलं आमल्याचं रोस तयार आहे. हा भातासोबत खूप छान लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, इथे दिनेश चाललेला त्याच्या कामाला आणि आऊ इथे बसलेली, आम्ही टी व्ही बघत होतो. आमची चहा वगैरे सगळं झालेलं, त्यामुळे मला आता बोर होत होतं.
तर मी किचनमध्ये आली आहे आणि आज आऊला surprise द्यायचं आहे, कारण की ती दोन तीन दिवस झाले सांगते की ना तिला कांदा भजी खावीशी वाटते आणि आज पण ती तेच बघत होती. सो तिला नाही माहिती आहे की मी कांदा भजी करणार आहे म्हणून. सो आज आऊला कांदा भजीचं surprise देऊया.
तर इथे ना माझा एक बॅच झालेला आणि आऊला मी देऊन आली, पण तिचा काय तो मुवमेंट मला कॅप्चर करता आला नाही, कारण की हातात पीठ लागलेलं, दुसऱ्या हातात भजी होती, सो नाही करता आलं. पण आऊ खूप खुश झाली, ती परत परत कन्फर्म करून घेत होती की मी काय करते <laughs> किचनमध्ये, कारण की तिला असा अंदाज आलेला की काहीतरी करते खायला म्हणून. आणि जेव्हा तिला कळालं की भजी येत आहेत तेव्हा ती खूप जास्त खुश झाली.
बनवली आहे.
हा व्लॉग मी इथेच एंड करते मित्रांनो. तर आऊला भजी आवडली. तुम्ही बोलाल की भजी का केली आहे, तर ती आजारी पडल्यापासून आम्ही तिला भजी वगैरे काही दिली नव्हती, कारण की डॉक्टरने तसं सांगितलेलं. पण आज तिची इच्छा होती आणि विचार केला की चला करूया, सो म्हणून केली आणि ती तिला आवडली. तर हो, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू. Good night.